नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणता काय चाललंय रेश्माताई? तर ही आलोय आमच्या शेतात आणि ही आहे आमची मका. आणि मकत छान अशी मेथीची भाजी टाकली आहे. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते मस्त. आणि तिथं आमच्या आत्या बसल्या त्या. आम्ही बाजरी खुरापतोय, काल पण खुरपत होतो. आणि आम्ही मका काय खुरापणार नाही, मकाला मग बापूंनी औषध मारले, आळीवरचं मारले, गवतावरचं मारले. आणि ह्याच्यात आता मेथीची भाजी आहे, मोठी व्हायला लागली. फक्त मेथी आणि कोथिंबीर पण टाकली आहे. कोथिंबीर काय लगेच उगवत नाही, पण मेथी उगावते. तर चला, कशी आली तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता नाही तर रेश्माताई मका खुरपून घे, मका खुरपायची नाही बरं का, त्यात मेथीची भाजी आहे. हा का, एक लेवल त्या बाबळीपर्यंत एक टप्पा या. आणि ह्याच्यात सगळ्यात मेथी या. आता ही बाजरी खुरपून झाल्यावर आता ह्याला सगळ्याला हे टाकायचं, मटेरियल टाकायचं ह्याला मकाला. हे सगळं हिथनं ह्या बाबळीपर्यंत सगळी मका अशी हिथपर्यंत. आणि तिथनं वर आत्या बसल्यात ना, तिथनं वर आमची बाजरी आहे. आणि हे तिथनं त्या काळ्या रानापासनं ती ह्या बाबळीपर्यंत दोन एकर आहे. तुम्ही म्हणला ताई किती एकर क्षेत्र आहे, आणि त्या बाबळीपासनं खाली दोन एकर आहे, पण ती तुम्हाला नंतर न दाखवीन. आता काय जायला हे टायमिंग नाही. आणि आज खूप ऊन आहे छान. इकडं पलीकडे ऊसाची लागण केली त्यामुळे दिसत नाही तुम्हाला. ही सगळी शेजवार मका दिसते आणि ही आमची मेथीची भाजी. चला, कुठं कुठं कोथिंबीर आहे, पलीकडच्या वाफ्यात कोथिंबीर टाकली. आणि ही आहे मका आणि तिकडं आहे वर बाजरी. आज खूप ऊन आहे, आज काय शिरवाळ नाही. इकडं आहे ऊस आणि पलीकड लाकडी ते कळस हवे म्हणजे रस्ता लय वाहतो, सारख्या कंटिन्यू गाड्या चालू असतात. दिसले का? तर असू द्या. चला, बाजरी एकदा दाखवते किती खुरापली. कसं आहे आमच्या शेतातलं वातावरण. आमच्या घरापासून शेत खूप लांब आहे आणि डोक्यावर घेते बरं का, खूप ऊन लागते, खूपच ऊन लागते. ह्या काही ही आहे आमची बाजरी. शिरवाळ खालनं पाय पण पोहतात, पण चप्पल घालून काही खुरपता येत नाही, अशी झाली. हिला पण खायला टाकावं लागलं. ही एवढं एक पाडगं राहिले, इकडचं वरचं असं खुरपत आणलं. हो का, खुरापल्याला असं दिसतं, बिना खुरापल्याला असं दिसतंय. हो का, हे इकडून इकडं असं खुरपत आणलंय, इकडं आत्या बसल्यात आमच्या. आलं. तर कसा वाटला हे आमचा व्हिडिओ सांगा, आणि मका कशी वाटली सांगा. तुम्हाला खालचा टप्पा मी नंतर ना दाखवीन. आता ती बाबळीच्या खाली जावं लागेल तुम्हाला दाखवायला. ती दोन टप्प्यात मका आहे आमची. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.